स्वाभिमानी पक्षाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील उमेदवार nilesh rane यांच्या विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यानंतर आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. काय नेमकं घडलंय ते आपण पाहूयात आमच्या या रिपोर्टमधून.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार nilesh rane यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला.
काल रात्री अंदाजे 12 ते 12:30च्या दरम्यान नाकाबंदी चालू असताना जिथे DYSP Ganesh Ingale हे सुद्धा हजर होते, त्यावेळी nilesh rane आणि त्यांच्या साथीदारांची गाड्या त्या ठिकाणी आल्या होत्या. त्या गाड्यांना चेक करण्यासाठी थांबवलं असता, अडवलं असता शिवसेनेचे एक कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते. त्यांच्याशी ज्या प्रकारचं वर्तन झालेलं आहे ह्या संदर्भात रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी nilesh rane व त्यांचे इतर साथीदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पोलिसांनी दाखल केलेले सर्व गुन्हे nilesh rane यांनी मात्र फेटाळून लावलेत. तर आमदार उदय सामंत यांच्या सांगण्यावरनं डीवायएसपी काम करत असल्याचा संशय nilesh rane यांनी व्यक्त केला. या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे.
मग तोच विषय आहे ना, मी म्हणून बोलतोय कुठले व्यवहार झाले इंगळे साहेबांमध्ये आणि सामंतांमध्ये मला माहित नाही. जर ते स्वतः म्हणतायत शिवीगाळ जर की जी काय ते पोलिसांनी आरोप केले आहेत की शिवीगाळ झाली ती माझ्यात आणि बाबूबाबमध्ये झाली, तर मग तक्रारदार पोलीस कसे? आणि जर मी शासकीय कामामध्ये अडथळाच आणला नाही तर माझ्यावर केस कशी? हे इंगळे साहेबांनी घडवलेली घटना आहे. इंगळे साहेबांच्या निगराणीखाली ही केस बनवली गेली आहे. एक नॉन एलिमेंट म्हणजे नॉन केसला एक केस बनवण्याचं काम हे इंगळे साहेब चांगलं करतात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्यानं रत्नागिरीत सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. Manoj Lele, TV9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.